नमस्कार. नको रे मना द्रव्य ते पुढिलांचे, अतिस्वार्थ बुद्धी नुरे पाप सांचे, घडे भोगणे पापते कर्म खोटे, न होता मनासारिखे दुःख मोठे. मनाचे श्लोक, 9वा श्लोक. समर्थ म्हणताहेत, अरे मना, ते द्रव्य जे आहे पुढल्या लोकांचं, म्हणजे ज्यांचं तू काही चांगलं बघतोस, कोणी हुशार आहे, कोणी स्किलफुल आहे, कोणी चांगलं काहीतरी काम करतो, बागकाम करतो, कोणी शेती चांगलं करतं, कोणी समजा स्वयंपाक चांगलं करतं, कोणाजवळ खूप पैसे आहेत, कोणाजवळ खूप शक्ती आहे, कोणाजवळ खूप काही काय काय असतं, ते बघितल्यावर आपल्याला असं वाटतं की अतिस्वार्थ बुद्धी नुरे पाप साचे. आपली स्वार्थ बुद्धी समजा जागी झाली <laughs> ठीक आहे, तर म्हणजे गमतीने एकदा स्वामीजी म्हणाले, तर कलियुग आहे, स्वार्थ बुद्धी आली तर तर मना तू स्वतःला सांभाळ. कारण की काय होतं की बरेचदा असं बघण्यात आलेलं आहे की मोठं होण्याकरता बरेच पाप लोक करून जातात आणि पुन्हा मागे वळू शकत नाहीत. असं समर्थांच्या काळात पण घडलेलं आहे. जसं शिशुपालाच्या बाबतीत त्याला एकदा पाप केलं, दुसऱ्यांदा पाप केलं, मग त्या पापाची सवय होऊन जाते, झालं, मग तो भगवंताची अवहेलना करायला लागतो. 100 झाल्यावर मग जय रामजी की, आमच्यातले एक म्हणायचे, त्याचं मग जय रामजी की होऊन जातं. <laughs> ठीक आहे. अतिस्वार्थ बुद्धी नुरे पापसाचे. खूपच स्वार्थीपणा झाला की गडबड होते मग जीवनामध्ये. तुम्ही बघा की वाल्याचा वाल्मिकी झाला सगळेजण म्हणतात, त्याला घरच्यांनी पहिलाच अपराध केल्यावर थांबवलं असतं तर नाही, भरपूर अपराध करू दिले आणि नंतर मग नारदांनी घरी पाठवलं की तुझे अपराध किंवा पाप अर्धे आत्मसात करायला, आपलेसे करायला, ते शेअर करायला कोणी तयार आहे का विचारतं. ते म्हणाले की अरे सगळेजण तर स्वार्थी आहे जगामध्ये, मग नाही नाही नाही, मग गडबड होऊन जाते, मग ते पुन्हा परत कसं यायचं, बस मग ते वाल्याचे वाल्मिकी झाले, नराचा नारायण झाले ते. घडे भोगणे पापते कर्म खोटे. आता आपण कधी कधी पाप जसं तर मी हिंदीत म्हणणार होतो, अपने आप आपोआप ते पाप घडायला लागतात, कारण की ते सवय होऊन गेलेली असते की वाटमारी करायचे, जसे म्हणजे वाला जे होते. आणि नंतर मग जेव्हा नारदांनी, तुम्ही बघा नारद मुनी आपण नेहमी बघतो, ध्रुवाचे गुरु कोण? नारद मुनी. प्रल्हादाचे गुरु कोण? नारद मुनी.
वाल्मिकींचे गुरु कोण? नारद मुनी. म्हणजे कुठे कुठे जाऊन त्यांनी संदेश दिलेला आहे, कुठे कुठे जाऊन आपल्या शिष्यांचं भलं केलं आहे, तुम्ही विचार करा. ते पाप ते कर्म खोटे त्याच्यातनं बाहेर काढलेलं आहे. समजा वाल्याचे वाल्मिक करायला ध्रुव आणि प्रल्हाद तर छोट्या छोट्या मुलांना त्यांनी, कुणाला 7-8 वर्षाच्या मुलाला आणि कुणाला एकदम जन्मतःच त्याला एकदम ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणजे मंत्र दिलेला आहे आणि त्यांचं भलं झालेलं आहे. ठीक आहे. न होता मनासारिखे दुःख मोठे. मग आपण समजा दुसऱ्याचं बघितलं, अरे ऐसा आहे क्या, अच्छा अच्छा अच्छा, त्याच्याजवळ अरे 1 कोटी रुपयाची कार आहे, हो का, आपल्याजवळ तर काहीच नाही रे. ठीक आहे. तर यामध्ये बऱ्याचशा दृष्टिकोन असतात की त्यातला तो जो पाप दृष्टिकोन आहे की आपणही तसे वाईट मार्गाने पैसे कमवायचे, याला ते नाही म्हणतात. की दुसऱ्याचं चांगलं बघितलं, अरे वा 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 खूपच छान, हां तुमची प्रगती होऊ द्या, हा जो दुसरा दृष्टिकोन आहे त्याला ते नाही म्हणत नाही आहे. पण पापमार्गाने कमाई करून आणि नंतर मग ते तसं करणं, किंवा पापमार्गाने सत्ता उपभोगणं, पापमार्गाने पैसे कमवणं, पापमार्गाने प्रसिद्ध मिळवणं, सत्ता, पैसा आणि प्रसिद्धी म्हणजे हे विषासारखं असतं. मग समजा आपण पापमार्गाने कमवलं तर, आणि बरेचदा मग काय होतं की अरे त्याच्याजवळ आहे माझ्याजवळ नाही. अरे बाबा, 2 जुळ्या बहिणी, 2 जुळे भाऊ यांचं पण भविष्य सारखं नसतं. कोणत्याच 2 वस्तू, 2 व्यक्ती, 2 जीव सारखे नसतात. तेव्हा आपलं पण काहीतरी भविष्य वेगळंच असावं असं समजावं आणि देवाने ते चांगलं केलं आहे असं समजावं आणि करणार आहे ते पण चांगलं समजावं आणि होणार आहे ते पण चांगलं समजावं. मुख्य म्हणजे देवावर विश्वास ठेवून जे काय घडतं आहे ते चांगलंच घडतं आहे असं समजून आपण श्रेष्ठ मार्गाने जावं. काल जसं आपण बघितलं, परवा जसं बघितलं आपण, श्रेष्ठ मार्ग कोणता, श्रेष्ठत्व कोणतं, तर योगी होऊन, भक्त होऊन सतत भगवंताची सेवा करणं, 24 तास, 7 दिवस, पूर्ण वर्षभर, पूर्ण जन्मभर, प्रत्येक हृदयाच्या ठोक्याने, प्रत्येक डोळ्याच्या उघडझापीने, प्रत्येक श्वासागणिक भगवंता ही तुझीच सेवा माझ्याकडून घडू दे. नीड बेस्ड जीवन पाहिजे की आवश्यक तेवढंच आपल्या जीवाला द्यावं, अनावश्यक गोष्टी टाळाव्या. ठीक आहे. तर मग काय होतं की पुढीलांचे द्रव्य असतं, ठीक आहे, ते त्याच्या प्रयत्नांनी त्याला मिळालेलं आहे, त्याच्या भाग्याने त्याला मिळालं आहे, जे काय म्हणायचं ते म्हणायचं. मग स्वार्थबुद्धी जी असते ती पापाच्या मागे न जाता ती स्वार्थबुद्धी, अरे आता मी जास्तीत जास्त भगवंताशी एकरूप कसा राहीन, जास्तीत जास्त चांगले कामं कसे करू शकेन, ऑफिसमध्ये असो, घरी असो, सुट्टी असो की घरी असो की कुठेही असो, कसे चांगले कामं करू शकेन यामागे लागतं मन. आणि पाप आणि कर्म आणि खोटेपणा तर म्हणजे पापकर्म ते निघून जातात, खोटेपणा आणि तो निघूनच जातो, राहतच नाही. या जगामध्ये एवढे सगळे कॅमेरे लागलेले आहेत, एवढं सगळं इंटरनेट आहे, एवढं सगळं काय काही आहे. तुम्ही बघा की आपण काही केलं तरी आपल्या चेहऱ्यावर तर दिसतंच, ॲट the same time या एवढ्या कुठे ना कुठे एक कॅमेरामध्ये किंवा आपल्या अंतरीच्या परमात्माला तर ते दिसत असतं. न होता मनासारखे दुःख मोठे. समजा काही आपल्या मनासारखं नाही झालं पापकर्म करताना तर दुःख होतं, अरे यार वगैरे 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 म्हणतात. अजून एक गोष्ट आहे की एक पापावरची सगळ्यात सुंदर गोष्ट सांगितली जाते की एक गुरु असतात, ते सगळ्या विद्यार्थ्यांना मातीचा हे देतात, बर्ड म्हणजे पक्षी देतात. ठीक आहे, बघा म्हणजे सतत इंग्लिशमध्येच सगळ्या ज्ञानाच्या गोष्टी होतात. पक्षी शब्द बघा, ठीक आहे. तर ते मातीचा पक्षी देतात आणि म्हणतात की जिथे कोणी नाही तिथे या पक्षाला तुम्ही त्याची मान पिरगावून या, या शब्दात ते सांगतात. ठीक आहे. तर काही जण असतात बस एवढंच आहे का, काही जण अशी पलटी मारतात, अशी म्हणजे पलटी मारतात. आम्ही एक छोटासा मुलगा म्हणतो मैंने पलटी मारी और कर लिया, त्यामुळे ते पलटी मारतो हा शब्द मी वापरला की जस्ट वळतात. काही जण असतात ते खूपच ग्रेट लोक असतात, ते जस्ट असे वळतात आणि त्याचे मान पिरगावतात, हो गया सर, ठीक आहे. ते म्हणतात ठीक आहे तुम्ही जा आता, आज तुम्हाला सुट्टी, बस एवढीच तुमची परीक्षा होती. काही जण असे एकदम कोणी बघत नाही, कोणी बघत नाही, त्या जंगलात जाऊन झाडामागे जाऊन त्याची मान पिरगावतात. एक व्यक्ती असतात, समजा आपल्यासारखे, तुमच्यासारखे, माझ्यासारखे लोक, तो व्यक्ती असेल की साधं खोटं बोललं तर आपल्याला काहीतरी एकदम वाटतं की अरे नाही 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 नाही. खोटं इन the sense की आपण सांगितलं की आता 7:41 झालेले आहेत, ठीक आहे, पण नाही 7 वाजून 41 मिनिट 50 सेकंद झालेले आहेत बरं, ठीक आहे. तर ते पण आपण व्यवस्थित नाही सांगितलं तर आपल्याला असं वाटतं की नाही काहीतरी चूक केली, आपला कॉन्शियस आपल्याला खोटं बोलायला थांबवतो.
तर तो इथे जातो, तिथे जातो, या झाडामागे जातो, त्या झाडामागे जातो, गुहेत जातो, डोंगराच्या वर जातो. त्याला असं वाटतं कोणीतरी बघतंय आपल्याला. आणि मग तो येतच नाही मग. आणि मग हे सगळे शोधायला जातात, अरे कुठे आहेस रे तू? मी इथे आहे सर. काय करतोय? म्हणजे गुरुजी म्हणायचे त्यावेळेला, तो मी जागा शोधतो की जिथे तुम्ही दिलेला पक्षी कसा मारू शकेन. ये ये इकडे काही गरज नाही. सगळ्या विद्यार्थ्यांसमोर मग ते गुरुजी म्हणतात की अरे हाच फक्त परीक्षा पास झाला, त्याचं कारण याला सर्वत्र याचा जो कॉन्शियस आहे, याचं जे अंतःकरण आहे, याचा अंतरीचा परमात्मा सतत जागा आहे. असं आपल्याला सर्वांना व्हायचं आहे की सतत आपल्या अंतरीचा परमात्मा जागा आहे. मग या सगळ्या गोष्टी, स्वार्थबुद्धी, पाप, वाईट कर्म, दुःखाच्या गोष्टी, आपल्यावर दुःखाचे प्रसंग येतील, कारण की बरेचदा संसारात येतात, तर त्या स्वतःच्या कर्मामुळे नाहीत. समजा एका भूकंप आला, हे आलं, ते आलं, कारण की मग बरेचसे आता महामारी झाली, हे झालं, ते झालं, त्या आपल्या चुकीमुळे नाही झालं, पण असे दुःखाचे प्रसंग येतात. पण मग ते भगवंत आपल्याबरोबर आहे, त्यामुळे आपण लगेच सावध होऊन भगवंताशी एकरूप होतो आणि भगवंताचं काम करायला लागतो. सर्वात शेवटी आपण विचार केला <clears throat> तर असं दिसतं की आपला जन्म भगवंताच्या कोणत्या तरी कार्याकरताच झालेला आहे. कुणाही आपल्या मुलांना, बाळांना, कुणी आपली शेतीची राखण करायला, कुणी हे ते, म्हणजे कुणी स्वयंपाक करायला, ते पण आवश्यक काम असतं. लोकांचे पोटं भरणं हे सुद्धा भगवंताचंच काम आहे. शिकवणं हे भगवंताचं काम आहे. शिकणं हे पण भगवंताचं काम आहे. त्यानंतर मग म्हणजे बघा, सगळंच्या सगळं जे आहे ते भगवंताचंच चक्र सुरू आहे, हे लक्षात घ्यावं. आणि त्या चक्रामध्ये आपण कसं आपण भगवंताशी एकरूप होऊन आपण त्यात अगदी सुंदरपणे सामील होऊ आणि त्याचा आपण विचार करावा. आणि एकदम म्हणजे सतत शोधित सत्वगुणी कसं राहायचं, सतत कसं आपण ऑफिस असो, घर असो, रिटायर झालेलं असो, लहान मुलं असो, कसं आपलं प्रत्येक क्षण, प्रत्येक कण भगवंताकरता आपण वेचावं, याचा आपण विचार केला तर या सगळ्या पाप आणि वगैरे स्वार्थबुद्धी वगैरे आपल्या मनात येऊच शकणार नाही. ठीक आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की सतत योगी होऊन भक्त होऊन भगवंताची सेवा करावी जीवनभर, हीच मनाला प्रार्थना आहे. चला आपण तसं जगायचा प्रयत्न करूया. धन्यवाद.